सिक्कीम राज्याच्या पन्नासाव्या वर्धापन दिन सोहळ्यात पंतप्रधान दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून झाले सहभागी. शेतीच्या नव्या प्रवाहाच्या दिशेनं होणाऱ्या वाटचालीत सिक्कीमच्या योगदानाची केली प्रशंसा. आजपासून सुरू झालेल्या चार राज्यांच्या दौऱ्यात पंतप्रधान विविध विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी करण्याबरोबरच विविध सभांनाही करणार संबोधित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल घेतलेल्या प्रगती बैठकीत बासष्ट हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचा घेतला आढावा. रेरा कायद्याअंतर्गत सर्व पात्र बांधकाम प्रकल्पांची अनिवार्य नोंदणी सुनिश्चित करण्याची पंतप्रधानांची राज्य सरकारांना सूचना. शेतकरी हिताच्या दृष्टीनं केंद्रीय मंत्रिमंडळाचे महत्त्वाचे निर्णय. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या विपणन हंगामासाठी चौदा खरीप पिकांच्या एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत किमतीत वाढ करायला मान्यता. शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डद्वारे मिळणाऱ्या कर्जाच्या व्याजदरात सवलत सुरूच ठेवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. सध्याचं दीड टक्के व्याज अनुदान सुरू राहणार. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातल्या दोन बहुमार्गिका प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. विदर्भातल्या वर्धा बल्लारशाह चौथी मार्गिका प्रकल्पाचा यामध्ये समावेश. केंद्रीय गृहमंत्री आजपासून दोन दिवसांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर. सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्याबरोबरच पाकिस्तानच्या गोळीबाराची झळ बसलेल्या लोकांसोबत साधणार संवाद. दहशतवाद विरोधातली लढाई, पनामाचा भारताला पाठिंबा. इटली, सौदी अरेबिया, सिएरा लिओनमध्ये भारताच्या राजनैतिक बैठका जारी. जाती आधारित जनगणन जनगणनेचा निर्णय हा सामाजिक न्यायाच्या दिशेनं एक निर्णायक पाऊल. मुंबईत आंतरराष्ट्रीय लोकसंख्याशास्त्र संख्येच्या संस्थेच्या दीक्षांत समारंभात उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. मुंबईतल्या धारावीचा पुनर्विकास पर्यावरणपूरक आणि एकात्मिक पद्धतीनं करणार. स्थानिक कारागिरांच्या पुनर्वसनाला सर्वोच्च प्राधान्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत फोर बाय फोर हंड्रेड मिश्र रिले स्पर्धेत भारतीय चमूनं पटकावलं सुवर्णपदक. आणि नैऋत्य मोसमी पाऊस मराठवाड्यात दाखल. आपत्ती व्यवस्थापनासाठी विविध जिल्ह्यात एन डी आर एफच्या अठरा तुकड्या तैनात.